अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली निवडणूक. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिल्हा परिषद व नगरपालिका या महायुतीच्या धोरणानुसारच लढणार असल्याचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलंय. निवडणुका लढविण्यापूर्वी जिल्हा परिषद तसेच नगरपालिका निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची चाचपणी करण्याचा देखील नवीन उपक्रम शहादा तळोदा मतदारसंघातून राबवण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यात कुठे कोण काय आणि कोणाबरोबर युती कोण किंवा स्वबळावर निवडणुका लढवतात यापेक्षा पक्षश्रेष्ठी महायुतीतील मुख्यमंत्री, दोघं उपमुख्यमंत्री ज्याप्रमाणे निर्देश देतील त्याप्रमाणेच आगामी निवडणुका या लढवण्यात येणार असल्याची माहिती राजेश पाडवी यांनी दिली आहे. तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकात राज्य सरकार तसेच केंद्र सरकारनं राबवलेल्या जनहिताच्या योजना, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, मुख्यमंत्री कौशल विकास योजना या माध्यमातून केलेल्या कामाच्या बळावर नक्कीच नंदुरबार जिल्ह्यात महायुतीला मोठं यश मिळणार असल्याचा दावा आमदार राजेश पाडवी यांनी व्यक्त केलाय.
पालिकेच्या निवडणुका होणार आहे, भाजप म्हणून आणि भाजपाचे आमदार म्हणून नेमकं काय भूमिका राहणार आहे, कशा पद्धतीने निवडणुका होतील, काय सांगणार आहे?
आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम आम्ही पक्ष नेतृत्वाच्या आदेशानुसार की महायुती म्हणून लढवणार आहे आणि त्या ठिकाणी सर्व मिळून एकत्र आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील आणि नगरपालिकांमध्ये देखील आपण त्या ठिकाणी सत्ता प्राप्त करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे.
असं पण महायुतीचे जे काही पक्ष आहे ते स्वबळाचे नारा देत आहेत, ज्याची त्याची तयारी जी आहे ती स्वबळाची केली जाते. भाजप म्हणून पण स्वबळाची एक दुसरी भूमिका जी आहे ती राहणार आहे का?
पक्ष नेतृत्व ज्या पद्धतीने सांगेल, ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी पक्ष नेतृत्वाच्या आदेशाप्रमाणे आपण त्या ठिकाणी महायुती म्हणून लढणार आहोत. आतापर्यंत तरी अशी परिस्थिती आहे की आता जे मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांचे स्पष्ट आदेश आहे की आपल्याला महायुती म्हणून लढवायचं आहे.
अ, तळोदा नगरपालिका आणि शहादा नगरपालिकेमध्ये अ, उमेदवार देताना त्याची चाचपणी जी आहे ती केली जाणार आहे, काहीतरी नवीन उपक्रम जो आहे तो आपल्या मार्फत केला जाणार आहे, नेमकं काय राहणार आहे?
बिलकुल भारतीय जनता पक्षाची प्रणाली, कार्यप्रणाली आपल्याला कल्पना आहे की त्याबद्दल नेहमी अगोदर सर्वे होतो. सर्वेमध्ये जे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येण्यासारखे आहेत त्यांनाच त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाते. इच्छुक उमेदवार भरपूर असतील, परंतु सर्वेनुसार त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाईल.
अ, दोघी नगरपालिका आणि जिल्हा परिषदेवरती आपले सत्तेला असा विश्वास आहे आपल्याला?
शंभर टक्के सत्ता येईल. केंद्रामध्ये सरकार आपलं आहे, राज्यामध्ये सरकार आपलं आहे, केंद्राच्या योजना त्या ठिकाणी चालल्या आहे, राज्याच्या योजना त्या ठिकाणी चाललेल्या आहे. लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना आहे आणि वृद्धांसाठी योजना आहे, अपंगांसाठी योजना आहे. सर्वच ठिकाणी त्या ठिकाणी आता आपल्या मुख्यमंत्री जी काही कौशल्य विकासमध्ये देखील तरुणांना त्या ठिकाणी एक प्रशिक्षण म्हणून आपण सहा महिने परत पाच महिने वाढवून दिलेलं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक तळागाळापर्यंत आपल्या योजना पोहोचवणं आणि युवा पिढीला देखील त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये उद्योगधंदे असतील किंवा नोकऱ्यांमध्ये जसं सामावून घेतात त्यासाठी आपलं सरकार प्रयत्नशील आहे. म्हणून आपल्याला वाटतं की शंभर टक्के आपली सत्ता दोन्ही ठिकाणी येईल.